आप देख रहे हैं Sahara speed news.
हार्दिक अभिनंदन. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी I B office Nipani येथे four J R human rights care organisation मानव अधिकार संघटनेच्या तिसऱ्या वर्षातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवड, ओळखपत्र, आयडेंटिटी कार्ड वाटप व संघटनेचे पदनियुक्ती पत्राचे वाटप करण्यात आले. मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारच्या विरोधात काम करण्यासाठी व तसेच भारताच्या कायद्याअंतर्गत मानव अधिकाराच्या रक्षणेसाठी गेल्या तीन वर्षापासून आपल्या निपाणीमध्ये सामान्य माणसाच्या मानव अधिकारासाठी शासन दरबारी निवेदने देऊन संघटनेच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. केंद्रीय मानव अधिकार संघटना देशभरात कार्यरत आहे. याची व्याप्ती वाढवण्यासाठी आता प्रत्येक राज्यात अशी संघटना कार्यरत झाली आहे. आता नव्या जोमाने या कार्याला सुरुवात करण्यासाठी I B office Nipani येथे four J R human rights care organisation मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने आजपर्यंत निस्वार्थीपणे सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमानंतर नूतन पदाधिकाऱ्यांना संघटनेकडून नियुक्तीपत्र, ओळख कार्ड व पुष्पगुच्छ देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व महिला उपस्थित होते.
मध्ये एक मीटिंग आहे, तिथं आम्हाला एक दहा दहा ते तेरा कप चहा पाहिजे.
म्हणजे कोणालाही पद द्यायचं हा सर्वस्वी निर्णय फक्त एकट्याचा नव्हता, तर सगळ्यांच्या सहमतानं ते पद वगैरे दिलं गेलेलं आहे.
तेरा कप.
आणि त्या पदाचा मान राखणे इन the sense कोणतीही गोष्ट ह्युमन या संघटनेतर्फे करताना त्याची पूर्वकल्पना पहिल्यांदा संघटनेला देणं गरजेचं.
आता एक दहा मिनिटात आलो, चालतं.
म्हणजे एकंदरीत की काही ठिकाणी समजा जायचं असेल कोणत्याही सरकारी ऑफिसमध्ये तर एकटं न जाता त्या ग्रुपमध्ये मेसेज टाकणे की ह्या संदर्भात ह्या कामासाठी आम्ही जाईत आहे, जेणेकरून कोण अवेलेबल असेल ते त्यांच्यासोबत जातील.
बघा, प्रयत्न करूया.
आणि फोर जे आर हे नाव फक्त वेगळ्या मार्गात करायचं नाही.
काय असेल तुमचं
म्हणजे आता तीन वर्ष झालं जे काम करतोय आपण, त्याच्यामध्ये बरेच काम असे आहेत की सरकारी लोकांना जमलं नाही, ते आमच्या एका लेटरमुळे झालेलं आहे.
हां, I D
आणि सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा फोर जे आरची ओळख बऱ्यापैकी झालेली आहे.
I D I D I D बोलतो.
फोर जे आर म्हटलं तर शक्यतो कोणी वेडं बोलत तर नाही, परंतु कामं पटापट होतात.
हॅलो.
म्हणजे जिथं पैसे द्यायची गरज होती तिथे पैसे द्यायला लागत नाही.
चालते चालते.
प्रमाणात म्हणजे फास्ट झालेले आहे. आधी लोक सगळे लोक कामं टाळाटाळ करायची, परंतु आता टाळाटाळ करत नाहीत की एक भीती म्हणू शकतो आपण या संघटनेची निर्माण झालेली आहे. आणि